नव्या वर्षाच्या स्वागताबरोबरच वेध लागतात ते केंद्रीय अर्थसंकल्पाचे. मात्र यंदा अर्थमंत्री निर्मला सीतारमण सोशल मीडियावर अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वीच ट्रोल होत आहेत. 21 तारखेला GST काउन्सिलची 55वी बैठक जैसलमेरमध्ये झाली आणि गेल्या 4 दिवसात निर्मला सीतारमण यांचा हॅशटॅग दररोज कमी अधिक प्रमाणात ट्रेंड होतोय. यामागचं कारण सांगणारा हा खास रिपोर्ट.
सीतारमण जीनियस आहेत. त्यांनी तुमचा सुट्टीचा सीझन बर्बाद कसा करायचा याचा शोध लावलाय. अहंकारावर GST लावला तर निर्मला सीतारमण कंगाल होतील. पॉपकॉर्नवरील वाढीव GSTचं स्पष्टीकरण दिलं, पण आरोग्य विम्यावरील GST कमी करण्याबाबत त्यांनी मौन पाळलं. आरोग्य विमा हे तुमचं प्राधान्य नाही का? आता ज्योती चव्हाण ताईंनी शेअर केलेला हा फोटो बघा. फोटोमध्ये GST मुक्त कच्चं केळं दिसतंय. दुसरीकडे तेच केळं पिकल्यावर त्यावर 18% GST लावल्याचं दाखवलं आणि कर लावण्याचं कारण पिकलेल्या केळ्यात शुगर असते म्हणे. आणि आता हे व्यंगचित्र बघा. व्यंगचित्राचं नाव पॉपकॉर्न टॅक्स. व्यंगचित्रात काय दाखवलंय हे तुम्हीच नीट बघा. आता तुम्ही म्हणाल सोशल मीडियावर हा काय गोंधळ सुरू आहे. सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करणाऱ्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण ट्रोलर्सच्या निशाण्यावर का आल्यात बरं? आम्ही तुम्हाला सांगतो. सगळी गोम 21 डिसेंबरला जैसलमेरच्या GST काउन्सिलच्या बैठकीतल्या दोन निर्णयांमध्ये दडली. फ्लेवर्ड कॅरमलाइज प्री पॅक पॉपकॉर्नवर 18% GST लावण्याचा GST काउन्सिलचा निर्णय आणि त्यावर अर्थमंत्र्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानं सोशल मीडियावर तुफान Trolling होत आहे. सीतारमण नेमक्या काय म्हणाल्या ते पाहूया.
पॉपकॉर्न का ट्रीटमेंट में जब तक वो नमकीन है, सॉल्टेड है, मसाला एडेड है, चटपटा मसाला है, चिली पाउडर है, कुछ हो, वो सब 5%, am I right? 5%. But when it has added caramelized sugar, it is no longer namkeen, इसीलिए उसका रेट अलग है.
दुसरा निर्णय, जुन्या कारच्या विक्रीवर, विशेषतः जुन्या इलेक्ट्रिकल व्हेकलच्या विक्रीवरही आता 18% कर मोजावा लागणार आहे.
हमारी तरफ से केंद्र सरकार, Government of India, which is 1/3 member of the GST, हमारी तरफ से एजेंडा में sale of old and used EV vehicles को 12 से 5 तक ले आने के लिए we had suggested. But when the discussions happened, it is on that margin, the value, the margin value between purchased price and resale price.
12 लाख में खरीदा, 9 लाख में बेच रहे हैं सेकेंड हैंड यूज्ड व्हीकल के नाम पर. On the margin is only this 18% is being put, as would be for any used car.
आता या दोन्ही निर्णयांमुळे नेमकं काय होणार आहे तेही पाहूया. एकट्या पॉपकॉर्नसाठी 3 वेगवेगळे GST दर असतील. नॉन ब्रँडेड आणि खारट पॉपकॉर्नवर 5% GST आकारला जाईल. पॅकबंद आणि ब्रँडेड पॉपकॉर्नवर 12% GST आकारला जाईल. पॅकबंद कॅरमलाइज पॉपकॉर्न गोड असल्यानं त्यावर मिठाईवर लागणारा 18% GST आकारला जाईल. आता सीतारमण यांनी साखरेत घोळून जाळलेले पॉपकॉर्न मिठाई वर्गात टाकल्यावर त्या ट्रोल झाल्या नसत्या तरच नवल. आता दुसऱ्या म्हणजे जुन्या कारच्या विक्रीबाबतच्या निर्णयाचं वास्तवही तपासूया. जुन्या पेट्रोल आणि डिझेल कारच्या विक्रीवर आधीपासूनच 18% GST लागतो. हा GST जुन्या कारच्या विक्रीतून नफा झाला तरच लावण्यात येतो. म्हणजे एखाद्यानं 2011मध्ये कार खरेदी केली, त्यावेळी तिची किंमत 10 लाख होती. 2021मध्ये तीच कार 5 लाखात विकली, त्यामुळे विक्री करणाऱ्याला 5 लाखाचा तोटा झाला. अशांना कर लागणारच नाही. जर तीच कार एखाद्यानं 12 लाखांना विकली तर मात्र 2 लाखांवर 18% GST आकारण्यात येईल. आतापर्यंत जुन्या इलेक्ट्रिकल व्हेकलवरच्या विक्रीतून होणाऱ्या नफ्यावर 12% कर लावला जात असे, तो आता वाढवून 18% करण्यात आलाय. त्यामुळे कर आकारणीमध्ये सुसूत्रता येईल असं म्हणणं आहे. आणखी एक महत्त्वाचं, हा कर फक्त गाड्यांचा व्यवसाय करणाऱ्यांनाच लागू असेल, सामान्य कार मालकांना नाही.
त्याच्या मागचा जो हेतू आहे तो असा असू शकेल की ज्या प्रमाणामध्ये अलीकडच्या काळामध्ये सेकंड हँड लक्झरी गाड्यांच्या खरेदी विक्रीचे प्रमाण वाढत आहे, त्याच्यामुळे एक टॅक्स बेस ज्याला आपण म्हणतो, कराचा पाया, तो विस्तारणं आणि त्याच्याकरता हे व्यवहार आता कराच्या जाळ्यामध्ये पूर्वी होते पण अधिक महसूल त्यातनं वाढण्यासाठी कराच्या दराची फेररचना करणं हा त्याचा मागचा एक नक्की हेतू असू शकतो. आणि कदाचित आपण असं म्हणू शकतो की एकूणच सर्वत्र सध्या ज्या पद्धतीने सरकारला अधिक ज्याला आपण रेव्हेन्यू मोबिलायझेशन म्हणतो त्याची गरज असल्यामुळे त्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून हा प्रस्ताव असावा. पण हे मुख्य आहे की याच्यात
GST कर प्रणाली अस्तित्वात आली त्यावेळी एक देश एक टॅक्स असा त्याचा प्रचार करण्यात आला. आता ही प्रणाली लागू होऊन जवळपास 6 वर्ष पूर्ण होत आली आहेत, तरी दर 2-4 महिन्यात काहीतरी बदल करण्याचे संकेत सतत असतात.
जसे की GST health इन्शुरन्सवरचा कमी करणं, GST कायद्याचं सरलीकरण, GST return filing प्रोसेसचं सिम्प्लिफिकेशन, जर का असे महत्त्वाचे मुद्दे डावलून सरकारने जर का पॉपकॉर्नवरील रेट स्ट्रक्चर कसं चेंज होणार याच्या अनाऊन्समेंट्स केल्या तर आत्ता अर्थमंत्र्यांना जे ट्रोल केलं जातं याच्यावरून ही रिॲक्शन फारच साहजिक आहे.
दुसऱ्या बाजूला आपण जर का बघितलं तर जुनी कार विकल्यानंतर त्याच्यावरती जो GST लागणार ह्याच्यावरून जो सोशल मीडियामध्ये बाऊ केला जातोय, तर ही कायद्यात तरतूद या आधी देखील होती. सो असं काही नवीन अनाऊन्स केलेलं नाहीये. इनफॅक्ट याआधी जुनी कार विकल्यानंतर त्या मार्जिनवरती 18 किंवा 28 या दोघांपैकी एक GST लागायचा. आता त्यांनी फक्त एकच GST rate असल्याचं अनाऊन्स केलं 18%चा. पण GST काउन्सिलला यावरून हे समजलं पाहिजे की यापुढील GST council मीटिंग्समध्ये महत्त्वाचे मुद्दे सोडून जर का त्यांनी दुसरे अशा अनाऊन्समेंट्स केल्या तर अशी रिॲक्शन येणं साहजिक आहे. म्हणून त्यांनी ह्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आत्ता तरी लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
55 वेळा GST काउन्सिलच्या बैठका झाल्या आहेत, तरीही GST हवा तसा स्थिरावलेला आहे असं दिसत नाही. मोदी 3.0च्या सुरुवातीला आर्थिक आघाडीवर सरकारची ही प्रतिमा चांगली नाही हे एव्हाना सरकारच्या लक्षात आलं असावं. येणाऱ्या अर्थसंकल्पात सीतारमण यावर तोडगा काढतील अशी आशा आहे. निनाद झारेसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.